नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 बाबत एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, ज्यामध्ये आज दिनांक 4 डिसेंबरपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत याबाबत आपण अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत हे तर माहिती घेणारच आहोत, मात्र सोबतच त्या जिल्ह्यात एकूण जागा किती आहे आणि तेवढ्या जागेसाठी किती अर्ज आलेले आहेत याबाबत आपण माहिती घेणार आहोत. यामुळे काय होईल की एखाद्या विशिष्ट जिल्ह्यात किंवा एका विशिष्ट घटकात एका जागेसाठी किती विद्यार्थी स्पर्धा करत आहेत याबाबत सुद्धा आपल्याला कल्पना होईल. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजचा आपण सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा घटक सर्वात पहिले घेतलेला आहे. सर्वात पहिला घटक आहे बघा आपला मुंबई शहर. मुंबई शहर या ठिकाणी बघा मित्रांनो, जवळ 2459 एवढ्या जागा आहेत आणि 2459 या जागेसाठी 2,41,200 हा टोकन क्रमांक आज 4 डिसेंबरपर्यंत आलेला आहे. आणि मित्रांनो बघा, यामध्ये 1,93,800 एवढे मित्रांनो मुलांचे अर्ज आहेत. लक्षात घ्या. बघा, मुंबई शहर या घटकात 2459 एवढ्या जागा आहे आणि एवढ्या जागेसाठी 2,41,200 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 1,93,800 एवढे अर्ज आलेले आहेत. बघा, पुढचा घटक आहे मुंबई कारागृह. मुंबई कारागृह या ठिकाणी बघा 176 जागा आहे मित्रांनो आणि 176 जागेसाठी जवळजवळ 1,08,000 हा टोकन क्रमांक 4 डिसेंबरला आलेला आहे आणि 72,000 एवढे अर्ज मुलांचे इथे आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. बघा, पुढचा जिल्हा आहे SP Parbhani चालक. मित्रांनो बघा, परभणी चालक येथे 11 जागा आहेत. मित्रांनो, या जागा सर्वसाधारण आहेत, एकूण सर्वसाधारण जागा आपण इथे घेतलेल्या आहेत. तर बघा, SP Parbhani चालक या ठिकाणी 11 सर्वसाधारण जागा आहेत आणि त्यामध्ये बघा 4360 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 2850 एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा पुणे कारागृह. पुणे कारागृह या ठिकाणी बघा 130 ह्या जागा आहेत आणि एवढ्या जागेसाठी जवळजवळ 87,000 हा टोकन क्रमांक आला आहे आणि त्यामध्ये 60,600 हा मुलांचा अर्ज येथे आलेला आहे. पुढचा आहे बघा पुणे शहर. पुणे शहर या ठिकाणी बघा मित्रांनो 1733 एवढ्या जागा आहेत आणि एवढ्या जागेसाठी जवळजवळ 80,000 म्हणजेच काय बघा 79,600 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 65,400 एवढे अर्ज आज 4 डिसेंबरपर्यंत इथे आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा.
पुढचा जिल्हा आहे बघा मित्रांनो मुंबई लोहमार्ग. मुंबई लोहमार्ग या ठिकाणी बघा मित्रांनो 743 एवढ्या जागा आहेत आणि 743 जागेसाठी 41,200 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 37,500 प्लस येथे अर्ज आलेले आहेत. पुढचा आहे बघा CP Thane शहर. CP Thane शहर येथे मित्रांनो बघा 654 जागा आहेत आणि 654 जागेसाठी 22,300 प्लस हा टोकन क्रमांक आला आहे आणि 15,600 प्लस अर्ज ठाणे शहर या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Akola. SP Akola या ठिकाणी बघा मित्रांनो 161 एवढ्या जागा आहे आणि एवढ्या जागेसाठी 17,000 प्लस अर्ज मित्रांनो या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा नवी मुंबई चालक. मित्रांनो बघा नवी मुंबई या ठिकाणी चालक पदाच्या 82 जागा आहेत आणि 82 जागेसाठी 32,000 प्लस टोकन क्रमांक 4 डिसेंबरपर्यंत आला आहे आणि 26,647 एवढे अर्ज येथे आलेले आहेत. पुढचं बघा नाशिक ग्रामीण. नाशिक ग्रामीण या ठिकाणी 210 एवढ्या पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा आहेत आणि 210 जागेसाठी जवळपास 11,100 प्लस टोकन क्रमांक नाशिक ग्रामीण या ठिकाणी आलेला आहे. पुढचं आहे बघा यवतमाळ. मित्रांनो बघा मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या होत्या यवतमाळ या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत याबाबत माहिती द्या. तर मित्रांनो बघा आपण या व्हिडिओमध्ये यवतमाळबाबत माहिती घेऊन आलेलो आहोत. बघा यवतमाळ या ठिकाणी 150 जागा आहेत आणि 150 जागेसाठी 11,000 प्लस अर्ज आज 4 डिसेंबरपर्यंत यवतमाळ या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. बघा मित्रांनो पुढचा जिल्हा आहे SP Nagpur ग्रामीण. मित्रांनो बघा SP Nagpur ग्रामीण या ठिकाणी 272 जागा आहेत आणि 272 जागेसाठी 16,600 प्लस टोकन क्रमांक येथे आलेला आहे. पुढचं आहे बघा SP Beed. SP Beed या ठिकाणी बघा 174 जागा आहेत आणि 174 जागेसाठी 7,591 प्लस टोकन क्रमांक SP Beed या ठिकाणी आलेला आहे आणि 5,768 एवढे अर्ज येथे आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Dhule. SP Dhule या ठिकाणी 133 जागा आहे मित्रांनो आणि 133 जागेसाठी 7,903 एवढे अर्ज SP Dhule या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Bhandara. SP Bhandara या ठिकाणी 59 जागा आहे आणि 59 जागेसाठी 3,760 एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Raigad. SP Raigad या ठिकाणी 94 जागा आहे मित्रांनो. 94 जागेसाठी 3,700 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा.
मित्रांनो बघा, पुढील जिल्हा बघण्या अगोदर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही लाईक करा, आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर पोलीस भरतीविषयक अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा पुढचा जिल्हा बघूया. बघा मित्रांनो, पुढील जिल्हा आहे धाराशिव चालक. धाराशिव चालक मित्रांनो बघा, या ठिकाणी 25 जागा आहे आणि 25 जागेसाठी 10,640 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 9,675 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. बघूया पुढचा जिल्हा. पुढचा आहे बघा SRPF गट क्रमांक 7 दौंड. मित्रांनो बघा, SRPF गट क्रमांक 7 दौंड या ठिकाणी 165 जागा आहेत आणि 165 जागेसाठी 47,430 प्लस टोकन क्रमांक येथे आलेला आहे आणि मित्रांनो एवढेच अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा आहे बघा नाशिक कारागृह. नाशिक कारागृह या ठिकाणी 118 जागा आहेत मित्रांनो आणि 118 जागेसाठी 42,302 हा टोकन क्रमांक आला आहे आणि 31,000 प्लस अर्ज या ठिकाणी 4 डिसेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा SRPF गट क्रमांक 20 वरणगाव. मित्रांनो या ठिकाणी बघा 291 एवढ्या जागा आहेत आणि 291 या जागेसाठी 65,870 एवढा टोकन क्रमांक आणि एवढेच अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा SP Washim चालक. वाशिम चालक या ठिकाणी बघा 8 जागा आहेत आणि या 8 जागेसाठी 4,812 प्लस टोकन क्रमांक वाशिम चालक या ठिकाणी आलेला आहे. बघूया पुढचा जिल्हा. बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणी 130 जागा आहेत आणि 130 जागेसाठी 68,549 प्लस टोकन क्रमांक येथे आला आहे आणि 47,700 प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघा SP Kolhapur. SP Kolhapur या ठिकाणी 88 जागा आहेत आणि मित्रांनो बघा 88 जागेसाठी 20,000 प्लस अर्ज SP Kolhapur या ठिकाणी आलेले आहेत. पुढचं आहे बघा SP Jalgaon. SP Jalgaon या ठिकाणी 171 जागा आहेत आणि 171 जागेसाठी 11,500 प्लस टोकन क्रमांक आलेला आहे. पुढचा आहे बघा SP Nanded. SP Nanded या ठिकाणी बघा मित्रांनो 199 जागा आहेत आणि एवढ्या जागेसाठी 11,560 प्लस टोकन क्रमांक आज 4 डिसेंबरपर्यंत आलेला आहे. पुढचं आहे बघा SP Nashik चालक. या ठिकाणी बघा मित्रांनो नाशिक चालकच्या 52 जागा आहे आणि या 52 जागेसाठी 19,586 प्लस टोकन क्रमांक आज 4 डिसेंबरपर्यंत आलेला आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये जवळजवळ 25 ते 30 घटकांचा आपण समावेश केला होता, ज्यामध्ये आपण कुठल्याही घटकामध्ये एकूण जागा किती आहे आणि तेथे तेवढ्या जागेसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत याबाबत आपण माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया.